Nitesh Teju. Subscribe वाढतील वाढतील पटापट.
माझं तर अंग कापतंय.
इको पॉइंट काय करतस? जाऊ दे आम्हाला. काय गलातून काढून घे, गलातून काढून घे, गलातून काढून घे. चायला या सहा जण बोलतो जाऊ शकता. आणि बारक्या पोरांना पण काउंट केलाय मी, म्हणजे एक एक वर्ष नाही झालं ते बारक्या पोराला, त्याला काउंट केला आणि नाही बोलतो जाऊ शकत. किती रुपये घेतेस?
तुम्हाला एकट्या पाहिजे दोनशे रुपये घेतो सर. डबल पाहिजे तर तीनशे.
अच्छा अच्छा, व्हिडिओ व्हिडिओ काढून देतेस ना मस्त.
व्हिडिओ व्हिडिओ मी स्वतः सगळं काढून द्या.
ओके, घोडा बघ घोडा बघ. हा बोलतोय एकदम काय पाडवणार नाही ना?
नाही पाडणार. तू पाडणार का खाली सांग दादाला. नाही ना मान हलव, सरांना बसवणार का?
हे बघ, हे बोलला बोलला हा गेला. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड तेजू. तर आज आहोत Mahabaleshwar मध्ये आणि Mahabaleshwar मध्ये जे काही पॉईंट आहेत ते फिरायचंच आपल्याला आणि जाऊया आता एक एक पॉईंट करूया, मस्तपैकी मजा करूया. तर रेडी झालोय बघा मस्त, आणि आमच्या मंडळी पण रेडी झालेत. तर कोण बाकी आहे? करिश्मा बाकी आहे, तर जाऊया. चला निघलो. हे बघा, यो असाच आपला हॉटेल होता आणि आहे. आम्ही आज उद्या निघूत ना, पण आज आपण अख्खा Mahabaleshwar फिरायचं आहे. तर चला, या साईडला पार्किंग आहे अशी ही गाडी आपली. तर चलो गाडी काढतो मी. आता आम्ही पोचलो ते विना लेक जवळ. हा पहिला पॉइंट आहे आमचा. आणि इथं आम्ही गाडी पार्क केली. गाडी पार्कचं चाळीस रुपये आहेत काहीतरी पार्किंगचा खर्च आहे, म्हणजे बघायला गेलं होतं असं रोडवर लावू शकत नाही. तर चाललं तर मी विना लेक, म्हणजे इथं काहीतरी बोटिंग बिटिंगचं काहीतरी असतं, समोरच आहे. हे बघा, आता विना लेकच्या समोर पोहोचलोय. आणि विना लेक मध्ये दोन पॉईंट आहेत. एक हॉर्स पॉईंट आहे तर घोड्यावर टकडाक टकडाक टकडाक, आणि एक बोटिंगचा आहे. त्या साईडला बोटिंग आणि या साईडला हॉर्स पॉईंट आहे. तर पहिले काहीतरी करूया. आणि इथं मिनिमम आपलं मला तर वाटतंय दोन तास तरी जातील फिरायला, लागतीलच दोन तास. बघूया आता पावणे बारा वाजलं, किती टाइम लागते फिरायला कव्हर करायला तुम्हाला सांगते नंतर. जाऊया, एक एक फोटो क्लिक करूया मस्तपैकी.
आम्ही एक पर्सनल बोट घेतली, जिचं टोटल सहाशे रुपये झालं आणि अर्ध्या तासाची जास्त, एक तास जास्त होता, अर्ध्या तासाचीच घेतले. पाण्यामध्ये काय जास्त मजा करणार, तर थोडीफार मजा आहे ती इकडची, म्हणजे करून घेऊया. पाहूया आता मस्त की मजा करूया. हे बघा समोरच अशा प्रकारच्या बोटी आहेत. हात घे, असं बाहेर हात घे, घे, मार पंखा, उड उड उड. अरे उड, अरे खरं उडतंय. ए चल चल ये, नाही तर उरशील तू. सुरू झाली. किती रे? सात पाच जण.
ये जॅकेट सर, जॅकेट द्या त्यांना. आपका जॅकेट दे दो, आपका जॅकेट दो उनको.
मी आम्ही जाऊ दुसरीकडे कुठेतरी.
हो सिक्का घ्या इकडे.
चायला या सहा जण बोलतो जाऊ शकता. बारक्या पोरांना पण काउंट केलाय मी, म्हणजे एक एक वर्ष नाही झालं ते बारक्या पोराला, त्याला काउंट केला आणि नाही बोलतो जाऊ शकत. आई इथली चुकीचं आहे या. ठीक आहे, आम्ही आता आणखी बघूनच मजा घेतो.
मग दोघं जण कुठल्या जण जाऊ आता? हा.
कसं काय दाखव. अच्छा असं राहून नाही.
तुम्ही असं एकटं चालू शकता, घोडा ट्रेंड आहे सर.
किती रुपये देस?
तुम्हाला एकटं पळतो दोनशे रुपये घेतो सर, डबल बसला तर तीनशे.
अच्छा अच्छा, व्हिडिओ व्हिडिओ काढून देतेस ना मस्त.
व्हिडिओ व्हिडिओ मी स्वतः सगळं काढून द्या सर.
ओके, घोडा बघ, घोडा बघ. हा बोलतोय एकदम.
ट्रेंड आहे पूर्ण.
काय पाठवणार नाही ना?
नाही पाडणार. तू पाडणार का खाली सांग दादाला. नाही ना मान हलव सरांना बसवणार का? ए भाऊ दोन ए चावू नको भाई, घोडा धर.
काय बोलला नाही?
या तुम्ही. हा, तो घोडा आला ना बाजूला, तो म्हणणार होता.
आ-
दादाला बसवणार का? हा हा नाही बोलतो तो, बोल बरोबर बोलतो. बसवणार का दादाला? मान हलव लवकर.
काय
तर म्हणते कॅमेरा चालू आहे.
नाही बसवणार बोलत.
हे बघ चालू आहे. अरे बाबा, हे बघ आपला मित्र इथं भेटलाय भाई. कधी आलास?
काय करता एक
आ- आहे एकटा एकटा भाई, पाठवू नका.
नाही पाडणार तो, नाही पाडणार. आता तुम्ही व्हिडिओ चालू केला तर लय छान आहे तो. काय नाही, तुम्ही व्हिडिओ बंद करा तर मान हलवणार.
असं आहे का? चा- ए नवा कसा? मस्त एक नंबर. अरे काल झालोय. हा आपला मित्र भेटलाय बघा नवा.
आणि ह्यो आमचा भाऊ. झोप झोप गेला.
हे बघ हे, बोलला बोलला हा गेला. चला चला, कसा होतोय काय माहिती नाही, पण पहिल्यांदा चालू आहे आपला.
ती पुढे ये.
भैया नाव काय याचं?
नहीं नहीं आए फोन करें.
अधिरा.
घोड़े का नाम आदिल है सर, वैसे मैं मलिक बोलता हूँ.
मलिक.
मलिक सर चलेगा, चलो चलो, आप टेंशन मत लो, कंफर्टेबल मैं बिठाता हूँ, मैं जैसा बोलता हूँ वैसे सुनो, बाकी कुछ मत करो.
इथं इथं हा चला चला.
नितीश दादा चलो.
इधर सर, इधर नितेश दादा आराम, रिलैक्स से बैठो, रिलैक्स, एकदम रिलैक्स.
हाँ
ये तुम्हारा पैर यहाँ पर ही रहेंगे, दोनों पैर.
हाँ
ये पैर के ऊपर वजन रहेगा तुम्हारे, ज्यादा दबा के रखने का हा पुढं वाकून एकच हात सोडा, एकच हात धरायचा.
असं पुढं पुढं करायचं आहे. हा
सोडा तुम्ही, सोडा, मी देतो. सोडा हात येऊ धरा, आता सी धरा, एकाच हाताने धरा.
एवढं धरायचं आहे असं.
हा गच्च, एवढंच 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 धरायचं आणि पुढं वाकून म्हणजे काठी हातात ठेवा.
अच्छा,
ही काठी मी आवाज द्या नितेश दादा माझ्याकडे बघा, ही काठी अशी असेल, अशी वरती करायची फक्त. एकदा माझ्याकडे बघू आणि स्माईल, आवाज देणार हा वरती आणि स्माईल द्यायचं फक्त, हसायचं.
म्हणजे तू आवाज देशील तर अशी वरती करू का? अच्छा,
बाकी घोड्याला काय बोलू नका, थांबी काय बोलू नका, जागेवर थांबतो, सगळं ऐकतो घोडा.
ऐकतं ना?
फक्त तुम्ही काही थांब म्हणू नका, नाही तर अख्खी व्हिडिओ खराब होईल, पळणारच नाही तो.
चालेल चालेल.
काही बी करा मग घोडा, तुम्ही काठी मारली तरी पळणार नाही.
अच्छा,
एकदा फक्त तुम्ही रायडर आहे त्याला दाखवा, सिद्ध करा. फक्त अशी काठी लावायची फक्त. त्या साईडला सारखं, त्या मी आवाज देणार तुम्हाला, त्या साईडला सारखा, त्या साईडला बस.
म्हणजे काय कर, कधी काठी लावायची?
हे पाय अशी ठेवा. इधर देखो, इधर देखो, इधर देखो नितेश भाई, स्माइल दो बस, बरोबर है, बरोबर, जान दो धीरे धीरे.
आता हॉर्स रायडिंग केली, एकदम भारी वाटला, कडक एकदम मजा आली. सगळ्यांनीच केली, केतन के राहुल बिहुल सगळ्यांनी. एक घोडा डागडाक डागडाक डागडाक, हिरो घोडा, बादल घोडा.
हा काय मलबरी आहे का?
आणि इथं मस्त की Mahabaleshwar चं जे फ्रुट्स आहेत ते म्हणजे हे बघा, गाजर आहे ना, गाजर. हे काय दादा?
मुळा येतो दादा,
मुळा, लाल मुळा. हे बघा लाल मुळा आणि स्ट्रॉबेरी, स्पेशल अशी स्ट्रॉबेरी.
ती रासबेरी येत आहे, ही मलबेरी आहे.
आमचा म्हणजे इथं आहे ना पावना लेक ना केतन हो, पावना लेकला दीड दीड तास गेला टोटल. म्हणजे दोन साईड करायला, एक पाण्यातली आणि एक हॉर्स रायडिंग करायला ते, अं, पकडून चला दीड तास तरी लागतंच. आणि तरी पण मी गेलो नाही पाण्याचा इथं तिथं काय करायला. आता एक दुसरा स्पॉट आहे खाली, तिथं जाऊया दुसऱ्या पॉईंटवर, तो दाखवतो तुम्हाला. बाकी पैसा वसूल. तर घोडामध्ये आम्ही सिंगलमध्ये दोनशे रुपये व्हिडिओ व्हिडिओ काढून देतात हॉर्स रायडिंगला, आणि कपलमध्ये तीनशे घेतात, दोनशे घेतात, म्हणजे चारशे रुपये आमच्याशी घेतलं दोघांचं.
हॉर्स रायडिंगला खूप मजा आली.
चला तर मित्रांनो, आपण आलो होता गो कार्टिंग करायला, ते तुम्हाला बघायला भेटेल गाडी कशी चालवतो आम्ही. तर चला एन्जॉय करूया.
डबल
डबल पण आहे ना? किती रुपये?
डबल सीटर चारशे रुपये सहा.
सहा राहून चारशे रुपये.
सिंगल सीटर गाडी असते त्याला तीनशे रुपये सहा.
ओके. हे बघा अशा गाड्या आहेत.
चला स्टार्ट झाली आपली गाडी.
हे बघा, Mahabaleshwar मध्ये आलो आणि स्ट्रॉबेरीची शेती बघितली नाही असं होऊ शकत नाही. स्ट्रॉबेरीज पण आलेल्या आहेत.
हे बघ स्ट्रॉबेरी, बाप रे बाप. मस्तपैकी जेवण करूया, भूक लागले. आज बाहेरच जेवण ना तेजू, आज काय आम्ही बनवणार नाही हो. आज संध्याकाळचा जेवण बनवायचा बेत आहे. आता आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवूया, शिवनेरी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये जाऊया. आता पोहोचलोय इको पॉइंट जवळ आणि भाई बघा इथं बघा कसा आलाय.
हा चला, हे- हेच पॉईंट आहे आपलं, असं असं फिरत फिरत जाऊ शकतो.
चल बाबा तुझं तू ए इथं बघ छोटा पोर आले यांची, ए पोर आले यांची बघ पाठी बघ बघ दोन दोन. काय नाही काय करतस बाबा, जाऊ दे आम्हाला. बाबा यो पाठशाला आहे राहुल.
हा सीन आहे बालू,
कडक.
बालू
हा एक नंबर सीन आहे,
हे चष्मा करून पहिला अनुभव हा.
एक नंबर.
व्हिडिओ काढ रे का?
बाबा बाबा काय
गलात गलातून काढून हुशार असता, नंतर मग शोधा शोध डोंगराच्या पाठी जाऊ.
ठिकाणी आहे असं.
हा हे बघा एलिफंट पॉइंट जवळ पोहोचलेलो आपण आता. हे बघा
तेव्हा ती लोक तिकडनं बघतात ना, तिथं सगळे गेलीत ना तिकडे बघ.
हा असा समोरचा असा दिसतोय ना एलिफंट टाईप, हाच आहे हाच आहे हाच आहे हाच आहे
हे एलिफंट हत्तीच्या सोंडीसारखा,
हाच आहे रे.
तो कुठून बघतो माहितीये का?
हे बघ ते तिकडनं बघताना बघ लोक, हे बघ हे बघ इकडनं बघताना इथं, इकडनं इथं बघताना. ओके चला जाऊ, चला तिथं त्याच्यावरती आता.
एक नंबर का नाही.
हे बघ दुर्बीण आहे इथं. काय बघा जरा दुर्बीनशी आहे, काय दिसतंय?
बाजीराव मस्तानी मध्ये सीन केला होता रणबीर कपूर, रणबीर सिंग.
हा तो दिसतोय का? अच्छा तो गाव गाव मंदिर. हे बघ हे काय मंदिर पण आहे बघ माझे इथे या बघायला माझ्याकडे, मी दाखवतो तुम्हाला सर्व.
ओ ओ तो वाटतं सिडनी पॉइंट आहे बघ.
हे वेना वेना डॅम आहे ना?
हे बघा इथं कुठं कोण दबंग मध्ये कोण कोणी दिलता जीव तो यांनी ना महेश मांजरेकरनी.
महेश मांजरेकर.
हा तो तिथं तिथं झालेला हा.
काय तो टेंट हाऊस आहे, टेंट. ते बाजीराव मस्तानी पिक्चर ना का शेवटी सीन, तू ऍडमिट होतो, पाण्यात काय जाऊन मरतो. हा ना, ती दानपट्टा घेऊन जा.
कशा कशात
तो बघ
रिसॉर्ट आहे समोर व्हाईट व्हाईट,
भैयाला टपलं होते भैयाला.
कशात रे वाईट कुठला?
समोर व्हाईट व्हाईट याच्यात झूम करा लेफ्ट साईडला अजून हा.
हा हा वाईट तिथं.
हे व्हाईट ते नाही का ते हे होते कॅम्प होते नाही का ते असे लागलेले,
ओके,
ओके
ज्याच्यामध्ये तो आजारी पडतो एकदमच.
संपला.
अच्छा झाला संपला.
हो सर, पन्नास दोन्ही पॉईंट एका व्यक्ती.
किती रुपये येतेस? पन्नास रुपये. चालेल चालेल, दिसते क्लिअर मस्त.
फुल क्लिअर, फुल क्लोज.
ओके चालेल. राहुल पण बघतोय आता सगळं पॉइंट.
आपला काय आपला दबंग.
आता बघा सर.
ऍक्च्युली इको पॉइंट तो आहे, पण मी इथना आवाज देत आहे, बघूया. तेजू
आला ब बाबा नितेश आणि तेजू तिथे येते बघ.
तेजू
ए, तिथे चला, तिथे चला, या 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 इथे इको पॉइंटला या, आधी जाऊया. चालली झाली.
चला तिथे जाऊया आपण.
ए बालो बालो येऊ.
इथे म्हणजे एलिफंट पॉइंट, मिनी काश्मीर.
इथे इको पॉइंटला या ना एकदा बघूया.
हे घेवाचं नाव सगळे बी सगळे.
सगळं घेतलं आवर. अरे सगळं नितेश तेजू.
नितेश सबस्क्राईब वाढतील वाढतील पटापट. सगळ्यांनी ऐकला.
आणि नजार पण बघू शकता एकदम.
एक नंबर
माझं तर अंग कापतंय.
इको पॉइंट येते येते.
गोल्डमध्ये घेतात.
एक दोन तीन.
आला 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 आला.
मी बघते तुझ्या रागान.
हा
शिरी रागान बघतोय. काय झालं?
तेजू माझं नाव घे ना, रिटर्न काय ते बघूया ना.
बघू तुझ्या
घे ना घे ना प्लीज, मला आवडेल.
इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या, व्हिडिओ.
चंपा चंप
गेली म्हणून.
लय लय प्रेम भरपूर आहे.
तू असा घे, तू पण असा घे.
मी घेते घे.
आवाज पण थोडा थोडा येतोय. आता बालू करतो बघा, बालू करतो येतो बघा.
माझा माझा आवाज बसला रे जाम मोठा.
आता बघू शकता.
तेजस्वी
काहीच नाही.
एक लाडाने नाही ना, लाडाने लाडाने आता लाडा
रिस्पॉन्स द्यायला थांबा, अजून एकदा तुम्हाला दाखवतो आवाज कसा आहे.
लाडाचा. चुप चुप.
हा
तेजू
काय जीव पण नाही आला आवाज.
मगाशी आलतं तिकडनं.
जोरान दे, जोरान घे, जोरान घे, जोरान घे, जोरान जोरान जोरान.
आला नाही. चला, मस्त पॉइंट आहे. Mahabaleshwar मध्ये फिरायला भरपूर आहे आणि बोलशाव ना लय दिवस म्हणजे तुम्हाला लागतील फिरायला. दोन दिवस कमी म्हणजे दोन दिवसात नाही होत फिरून. आम्ही आता दोन दिवस झाले फिरून नाही होत. अजून उद्या थांबायलाच लागेल. तर उद्या आम्ही उद्याचा एक दिवस आमचा अजून जाईल. भरपूर म्हणजे भरपूर फिरणार काय. आता हे बघा, समोरच गोलमाल मधली गाडी आहे
अरे आता तू बस तेजू पाठीचे, नंतर तू बालू बस.
आणि थ्री इडियट्स मधलं एक ते ते एक दोन तीन चार पाच पाच आहेत इडियट्स. दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
तर गाईज, आजच्या दिवसाचा शेवटचा पॉइंट आहे तो सनसेट पॉइंट आणि आम्ही आता सनसेट पॉइंटला आलोय. पूर्ण पार्किंग आहे, पार्किंगला जागा नाही आहे, तर गर्दी आहे लोकांची चिक्कार.
दिसतंय तुला ना गाडी मी येतोय घेऊन.
सनसेटसाठी लोक धावत धावत येतात. तर बघूया आपल्याला कुठे नंबर लागतोय आणि आजचा लास्टचा पॉइंट सनसेट पॉइंट करू आणि घरी जाऊ रूमवर. त्याच्यानंतर मार्केट फिरायचं आहे. मार्केट तर काल दाखवलाय बऱ्यापैकी, तर मग आज दाखवायला भेटला तर दाखवू.
अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत सनसेट पॉइंट वर. किती लोक आले बघ, हे बघ किती लोक आली सनसेट पॉइंट बघायला. मित्रांनो, तर मगाशी सनसेट झाला आणि जाम थकलो, जाम थकलो असं ना का बेकार थकलो. आणि घरी आलो, जेवलो.
तरी पण विचार जेवण बनवला.
मी आम्हीच बनवलं जेवण, जेवण बिवण बनवलं केतन, मिनी आणि राहुलने.
हा ती गावी.
आणि आता तो मार्केटमध्ये आणि आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करतो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
बंद.